नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन धारकांनो, तुमच्या हक्काच्या पैशाशी संबंधित नियम बदलला, आता दरमहा पेन्शन मिळणे होईल सोपे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, epfo म्हणजे भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कोट्यवधी सदस्यांसाठी आनंद वार्ता आली आहे. आता लाखो epfo पेन्शनधारक कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील. वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारने एक अभूतपूर्व निर्णय घेतला, ज्या अंतर्गत संपूर्ण भारतातील ई पी एफ ओच्या सर्व प्रादेशिक कार्यालयांमध्ये सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एस पूर्णपणे लागू करण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने शुक्रवारी ही माहिती दिली असून तब्बल अडुसष्ट लाखाहून अधिक पेन्शनधारकांना याचा फायदा घेता येईल. epfo पेन्शनधारकांसाठी आली गुड न्यूज. मंत्रालयाने म्हटले आहे की सी पी पी एस हे सध्याच्या पेन्शन वितरण प्रणालीपासून एक लक्षवेधी बदल आहे, जो विकेंद्रित म्हणजे डिसेंट्रलाइज आहे. यामध्ये epfo चे प्रत्येक विभागीय प्रादेशिक कार्यालय फक्त तीन चार बँकांशी स्वतंत्र करार करतात. केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी सांगितले की या बदलानंतर पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन काढताना कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजे आता epfo पेन्शनधारक देशातील कोणत्याही प्रादेशिक epfo कार्यालयातून त्याचे पेन्शनचे पैसे काढू शकतील. देशातील सर्व एकशे बावीस प्रादेशिक epfo कार्यालयांमध्ये केंद्रीकृत पेन्शन पेमेंट प्रणाली लागू करण्यात आली आहे. केंद्राच्या निर्णयाचा पेन्शनधारकांना फायदा कसा पहा मित्रांनो. सी पी पी एस अंतर्गत लाभार्थी कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील. पेन्शन सुरू करताना पडताळणीसाठी बँकेत जाण्याची गरज भासणार नाही, तर रिलीज झाल्यानंतर लगेचच रक्कम जमा केली जाईल. मंत्रालयाने म्हटले आहे की जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सी पी पी एस प्रणाली भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल. पेन्शनधारक दुसऱ्या ठिकाणी स्थायिक झाले किंवा त्यांची बँक किंवा शाखा बदलली तरीही पेन्शन पेमेंट ऑर्डर एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे निवृत्तीनंतर आपल्या गावी जाणाऱ्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळेल. बँकेत जाण्याची गरज भासणार नाही. पहा मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम घेण्यासाठी दूरवर जावे लागत असल्याने त्रस्त व्हायचे. मात्र आता कोणत्याही बँकेतून पेन्शनची रक्कम काढता येईल, ज्यामुळे त्यांचा त्रास आणि प्रवासाचा वेळ कमी होईल. काहीच दिवसापूर्वी सरकारने निवेदन जारी करून म्हटले होते की सध्याच्या पेन्शन वितरण प्रक्रियेत महत्त्वाचे बदल करून नवीन प्रणाली तयार करण्यात आली आहे. मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की यापूर्वी केवळ तीन ते चार बँकांशी करार करण्यात आले होते. मात्र नव्या प्रणालीनंतर पेन्शनधारकांना बँकेत जाण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे पेन्शन वितरणाचा खर्चही कमी होईल आणि पेन्शनची रक्कम पेन्शन पेमेंट जारी झाल्यानंतर लगेच जमा केली जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.